सांगली येथे जत मधील धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्रेम प्रकरणातून एका मुलीची गळा आवळून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी तिच्या महाविद्यालयातील एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना सोमवारी दुपारी उघडकीस आली. दरम्यान या खुनाची ही आठवड्यातील दुसरी घटना आहे. गेल्या आठवड्यात बुधवारी भरदिवसा गजबजलेल्या सोलनकर चौकात खून झाला होता. त्यानंतर आता हा दुसरा खून निर्जन अशा वाड्यात झाला. अक्षदा सदाशिव कोरे, वयवर्ष एकवीस, राहणार सैनिक नगर जत असे खून झालेल्या युवतीचे नाव आहे. निखिल नामदेव कांबळे, वयवर्ष एकोणीस, राहणार शिवाजी पेठ जत असे ताब्यात घेण्यात आलेल्या संशयित युवकाचे नाव आहे. अक्षताचा भाऊ सागर सदाशिव कोरे याने फिर्याद दिलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षता ही जत येथील राजे रामराव महाविद्यालयात बी ए प्रथम वर्षात शिक्षण घेत होती. तिचे वडील हे कापड व्यापारी आहेत. अक्षताला सोमवारी सकाळी सात वाजता तिच्या वडिलांनी महाविद्यालयात सोडले. यानंतर ते कामावर निघून गेले. दरम्यान साडे अकराच्या सुमारास महाविद्यालय सुटते, मात्र अक्षता ही दुपारी तीन वाजले तरी घरी पोहोचली नाही. त्यामुळे तिच्या घरच्यांनी तिच्या नातेवाईकांकडे विचारपूस केली, मात्र ती त्यांच्याकडे नसल्याने कुटुंबियांची चिंता वाढली. त्यामुळे त्यांनी पोलिसात धाव घेतली. दरम्यान महाविद्यालयाच्या जवळ असलेल्या एका राजवाड्याच्या भागात गुरे चारण्यासाठी आणलेल्या काही जणांना एका अनोळखी मुलीचा मृतदेह आढळला.